नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आपल्या पोलीस भरती दररोज सराव सिरीजचा दिवस 35. यामध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करतोय, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. आजचा पहिला आणि सिरीजमधील प्रश्न क्रमांक 681 आहे, चंद्रोदय या शब्दाचा योग्य संधी विग्रह कोणता? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, आतापर्यंत याच्यामध्ये 680 प्रश्न झालेले आहेत. ज्यावेळी याचे 1000 प्रश्न होतील तेव्हा याची PDF स्पष्टीकरणासह दिली जाणार आहे. त्यामुळे त्यासाठी काय करायचं आहे, हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा, लाईक करायचा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. याबद्दलची जी काही अपडेट असेल ती आपल्याला टेलिग्राम चॅनलवर नक्कीच पाहता येणार आहे. तसेच त्यावर दररोज सोडवण्यासाठी 50 प्रश्न देखील दिले जात आहेत. आता या ठिकाणी पहा, चंद्रोदय याच्यामध्ये काय होतं तर चंद्र आणि उदय हे दोन शब्द एकत्र येतात आणि चंद्रोदय हा शब्द तयार होतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. याच्यामध्ये काय होतं पहा, तर चंद्रमधील शेवटचा वर्ण असतो अ आणि उदयमधील पहिला वर्ण असतो उ. दोन्ही एकत्र आल्यावर काय होणार आहे तर ओ तयार होणार आहे. काय होतं, ओ होतो आणि तो द्रला जोडला जातो. म्हणजे काय होतं, चंद्र अधिक उदय चंद्रोदय. म्हणजे या ठिकाणी पर्याय 2 योग्य असणार आहे. प्रश्न क्रमांक 682, पुढील नामाचा प्रकार ओळखा. चांगुलपणा. या ठिकाणी पहा मित्रांनो, चांगुलपणा हे नाम आहे. याला स्पर्श करू शकतो का आपण? एखाद्या व्यक्तीला आपण स्पर्श करू शकतो, एखाद्या व्यक्तीला करू शकतो, परंतु एखाद्या व्यक्तीच्या आतील चांगुलपणाला आपण स्पर्श करू शकतो का? तर नाही करू शकत. म्हणजे या ठिकाणी पहा, ज्या वस्तूला आपण स्पर्श करू शकत नाही त्या नामाला काय म्हणायचं, त्याला म्हणायचं भाववाचक नाम. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, ज्या नामाच्या वस्तूला स्पर्श करता येत नाही किंवा डोळ्यांनी पाहता येत नाही त्याला काय म्हणायचं, भाववाचक नाम. उदाहरणार्थ काय या ठिकाणी चांगुलपणा. उदाहरणार्थ आणखी काय तर बालपण, शौर्य. ठीक आहे, या गोष्टींना आपण काय करू शकतो, स्पर्श करू शकत नाही किंवा डोळ्यांनी पाहू शकत नाही. प्रश्न क्रमांक 683, खाली दिलेल्या शब्दांपैकी विशेष नाम ओळखा. विशेष नाम काय असतं तर मित्रांनो, विशेष नाम हे असतं एखाद्या व्यक्तीला दिलेलं स्वतःचं नाव किंवा जे नाम एखाद्या विशिष्ट व्यक्ती किंवा वस्तूचा बोध करतं त्याला काय म्हणायचं, विशेष नाम. उदाहरणार्थ या ठिकाणी पहा, भारत हा काय आहे, देश आहे. आणि मित्रांनो, भारत हा शब्द काय करतोय तर देश या सामान्य नामाबद्दल विशेष व्यक्ती किंवा विशेष गोष्ट म्हणून व्यक्त होतोय किंवा बोध करतोय. म्हणून या ठिकाणी भारत हा काय झाला, विशेष नाम झाला.
गाय, मित्रांनो गाय आहे सामान्य नाम, परंतु जर कपिला म्हटलं तर कपिला काय असणार आहे? विशेष नाम. पोर सामान्य नाम, परंतु जर तिला काही नाव दिलं तर त्या ठिकाणी काय म्हणणार त्याला? विशेष नाम. आणि विद्यार्थी, विद्यार्थी म्हणतोय तोपर्यंत सामान्य नाम आहे आणि ज्यावेळी आपण त्याला अक्षय म्हणू त्यावेळी त्या ठिकाणी ते काय होईल? विशेष नाम होईल. पुढे पहा प्रश्न क्रमांक 684, खारट या शब्दाची जात कोणती? मित्रांनो खारट हा शब्द काय दाखवतोय? एखाद्या पदार्थातील गुण दाखवतोय. आणि मित्रांनो एखाद्या पदार्थातील गुण दाखवणारा किंवा एखाद्या नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द काय असतो? विशेषण. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 असणार आहे. खारट हे विशेषण आहे. विशेषणाची व्याख्या काय असते? तर नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण असं म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 685, खालीलपैकी योग्य उद्गारवाचक वाक्य ओळखा. उद्गारवाचक वाक्य त्याच्यामध्ये काय असणार आहे? सर्वात पहिली गोष्ट त्याच्यामध्ये त्याच्या शेवटी काय असतं? उद्गारवाचक चिन्ह, आणि काही वेळा त्याच्यामध्ये केवल प्रयोगी अव्यय देखील आलेलं असतं आणि त्या अव्ययानंतर लगेचच उद्गारवाचक चिन्ह देखील असतं. मग या ठिकाणी पहा, अरे बापरे हे काय झालं? केवल प्रयोगी अव्यय, हे उद्गारवाचक चिन्ह आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह काय झालं? पर्याय 4 हे काय आहे? उद्गारवाचक वाक्य आहे. साप खूप मोठा आहे का? पर्याय 2 काय आहे? प्रश्न विचारला जातोय, शेवटी प्रश्नचिन्ह आहे म्हणून प्रश्नार्थी वाक्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 686, मी ग्रंथ वाचत जाईन या वाक्याचा काळ ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे, त अधिक इन असेल तर काय लक्षात ठेवायचं? हा असेल रीती भविष्यकाळ, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. ठीक आहे, त अधिक इन रीती भविष्यकाळ. त्यासोबतच पहा, रीती भूतकाळ कधी असेल तर त अधिक असे, त अधिक असे रीती भूतकाळ. रीती वर्तमानकाळ कधी? त अधिक असतो. ठीक आहे, पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 687, खालीलपैकी कोणता शब्द तिन्ही लिंगात सोयीस्करपणे वापरला जातो? या ठिकाणी पाहायचं आहे, लिंग ओळखण्यासाठी आपण काय करतो? तर आपण दर्शक सर्वनामांचा वापर करतो. तो मुलगा, ती मुलगी, ते मूल. या ठिकाणी काय झालं? मुलगा पुल्लिंगी, मुलगी स्त्रीलिंगी आणि मूल नपुंसकलिंगी. परंतु या ठिकाणी पहा, बाग हा शब्द काय आहे? स्त्रीलिंगी. मुंगूस, तो मुंगूस असं आपण म्हणतो, पुल्लिंगी. वेळ, ती वेळ, काय झालं? स्त्रीलिंगी. आणि या ठिकाणी पोर हा शब्द आहे तो ती पोर, तो पोर किंवा ते पोर या तिन्ही प्रकारे वापरलं जातं. म्हणजे या ठिकाणी पोर हा शब्द तिन्ही लिंगांमध्ये वापरला जातो, म्हणून पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 688, त्याचा मोठा भाऊ गावी गेला या वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, त्याचा मोठा भाऊ गावी गेला. यातून काय व्यक्त होतंय? तर यातून एक विधान व्यक्त होतंय, म्हणून हे आहे विधानार्थी वाक्य. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. प्रश्न असता तर काय आलं असतं? प्रश्नचिन्ह आलं असतं. उद्गारार्थी असता तर उद्गारवाचक चिन्ह आलं असतं आणि होकारार्थी असता तर आहे वगैरे असे शब्द आले असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 689, आमचे शरीर सदृढ व्हावे आम्ही योगासने करतो. या वाक्यांचे मिश्र वाक्य करण्यासाठी कोणते अव्यय वापरावे लागेल? या ठिकाणी पहा, आमचे शरीर सदृढ व्हावे हा उद्देश आहे म्हणून आम्ही योगासने करतो असं वाक्य असतं. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे? म्हणूनचा वापर होणार आहे, कारण म्हणून हे काय आहे? उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय आहे. म्हणून हे भरपूर प्रकारचं आहे, परंतु या ठिकाणी उद्देश व्यक्त होतोय म्हणून या ठिकाणी म्हणून हे कोणत्या प्रकारचं झालं? उद्देशबोधक झालेलं आहे. आणि उद्देशबोधक असतं ते काय असतं? तर गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा एक प्रकार असतो आणि गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडलेले वाक्य कसे असतात? मिश्र वाक्य असतात. म्हणजे या ठिकाणी पर्याय 1 योग्यच असणार आहे. प्रश्न क्रमांक 690, पुढीलपैकी योग्य विरामचिन्हांचा वापर केलेले वाक्य या ठिकाणी पाहायचं. आईनं बजावलं स्वल्पविराम दुहेरी अवतरण चिन्हामध्ये अभ्यासासाठी रोज पहाटे 5 वाजता उठायचं आहे. या ठिकाणी काय झालं? बोलण्याच्या तोंडचे शब्द दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर झालेला आहे, म्हणून या ठिकाणी हे वाक्य योग्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 691, हिराकुंड किंवा हिराकूड धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधले आहे? मित्रांनो, हिराकूड धरण आहे ते भारतातील सर्वाधिक लांबीचं धरण आहे आणि त्यासोबतच हे ओडिशा या राज्यामध्ये आहे आणि महानदीवर बांधण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 असणार आहे, महानदी. नदी विचारली तर महानदी, राज्य विचारलं तर ओडिशा आणि भारतातील सर्वाधिक लांबीचं विचारलं तर हिराकूड धरण. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 692, राष्ट्रीय पंचायत राज दिवस दरवर्षी टिंबटिंब या दिवशी साजरा केला जातो. या ठिकाणी पाहायचं आहे 24 एप्रिल या दिवशी 73वी घटनादुरुस्ती 1992 लागू करण्यात आली होती. म्हणजेच भारतामध्ये पंचायत राजला वैधानिक दर्जा मिळालेला होता आणि मित्रांनो यामुळेच 24 एप्रिल हा दिवस दरवर्षी पंचायत राज दिवस म्हणून साजरा केला जातोय. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 693, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण? मित्रांनो, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू. आणि मित्रांनो पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. त्यासोबतच मोरारजी देसाई कोण होते, चरण सिंग कोण होते, एल.के. अडवाणी कोण होते हे पाहायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचा स्टेट बोर्ड ठोकळा खरेदी करा. त्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, भूगोल, विज्ञान आणि महत्त्वाच्या विषयांचे वनलाइनर प्रश्न पाहायला मिळतील. त्यासोबतच धर्मादाय आयुक्तालय या पदासाठी जी परीक्षा होते त्याच्या प्रत्येक शिफ्टमध्ये या पुस्तकातील प्रश्न असतायत, त्यामुळे ते पुस्तक घेणं तुमच्यासाठी फायदेशीरच ठरणार आहे. प्रश्न क्रमांक 694, महात्मा गांधी काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्षपद टिंबटिंब भूषवले. या ठिकाणी पहा मित्रांनो, महात्मा गांधी हे फक्त एकदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. कधी होतं ते अधिवेशन? 1924 साली बेळगाव या ठिकाणी झालेलं अधिवेशन. या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? महात्मा गांधी होते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, एकदा. कधी? 1924 साली बेळगाव अधिवेशन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 695, खालीलपैकी कोणास भारतीय उद्योगधंद्यांचे जनक म्हणून ओळखले जाते? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, भारतामध्ये सुरुवातीला टाटा स्टील आणि टाटा समूहाची स्थापना करणारे जमशेदजी टाटा यांना काय म्हटलं जातं? भारतातील उद्योगधंद्यांचे जनक असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. तर मित्रांनो, टाटा स्टील आणि टाटा समूहाची स्थापना कोणी केली आहे? जमशेदजी टाटा यांनी. प्रश्न क्रमांक 696, उदगमंडलम उटी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? या ठिकाणी पहा, उदगमंडलम म्हटल्यावर कळत नाही, परंतु उटी म्हटल्यावर कळालं पाहिजे. हे ठिकाण आहे तमिळनाडू या राज्यामध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. त्यासोबतच प्रश्न असतो की हे ठिकाण कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? तर मित्रांनो, हे ठिकाण आहे ते निलगिरी पर्वतरांगेमध्ये आहे. आणि मित्रांनो, निलगिरी पर्वतरांगांना काय म्हटलं जातं? Blue mountains. कारण काय? कारण त्या ठिकाणी नीलाकुरिंजी नावाच्या वनस्पती मोठ्या प्रमाणात आढळतात किंवा नीलाकुरिंजी नावाची फुलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आढळतात, ज्यामुळे या पर्वताला निळा रंग प्राप्त होतो, म्हणून याला निलगिरी असं म्हटलं जातं. ठीक आहे, काय काय लक्षात ठेवायचं आहे? उदगमंडलम म्हणजे उटी, राज्य तमिळनाडू, पर्वतरांग निलगिरी आणि निलगिरीमध्ये कोणती फुलं आढळतात? नीलाकुरिंजी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 697, भारतीय संघराज्याच्या कार्यकारी मंडळात खालीलपैकी कोणाचा अंतर्भाव होतो? मित्रांनो, भारतीय संघराज्याच्या कार्यकारी मंडळात राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ म्हणजे कॅबिनेट या सर्वांचा समावेश होतो, अंतर्भाव होतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. तर मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम 52 मध्ये काय आहे? राष्ट्रपती, आणि पुढे तिथून पुढे कलम 78 पर्यंत मंत्रिमंडळ सुद्धा येतं. या प्रकारे राष्ट्रपतींपासून मंत्रिमंडळापर्यंत सर्वांचा अंतर्भाव कशामध्ये होतो? कार्यकारी मंडळामध्ये होतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 698, सप्टेंबर 2025 मध्ये पार पडलेली आशिया चषक क्रिकेट स्पर्धा 2025चा अंतिम सामना खालीलपैकी कोणत्या मैदानावर पार पडला? या ठिकाणी पाहायचं आहे एशिया कप 2025. आपण कालच यावर प्रश्न पाहिलेला आहे की या ठिकाणी विजेता कोण झाला. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे विजेता कोण होता? आपला भारत होता. आणि मित्रांनो, ही स्पर्धा कुठे पार पडली? तर दुबई इंटरनॅशनल स्टेडियम, दुबई या ठिकाणी. देश कोणता विचारलं तर UAE, United Arab Emirates. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. आणि मित्रांनो, ही स्पर्धा कधी आयोजित केली जाते असा प्रश्न देखील विचारला जातो की आशिया चषक क्रिकेट स्पर्धा दर टिंबटिंब वर्षांनी आयोजित केली जाते. दर किती वर्षांनी आयोजित केली जाते? दर 2 वर्षांनी आयोजित केली जाते, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 699, SL Bhyrappa यांचे सप्टेंबर 2025 मध्ये निधन झाले, त्यांच्या आत्मचरित्राचे नाव सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, SL Bhyrappa हे काय आहेत? एक कानडी लेखक आहेत, एक कन्नड भाषेतील लेखक आहेत, कादंबरीकार आहेत. आणि मित्रांनो, त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे भिट्टी, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, भिट्टी SL Bhyrappa. आणि मित्रांनो, यांना कन्नड भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलेला आहे, तसेच भारत सरकारचा पद्मभूषण पुरस्कार देखील यांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 700 आहे, नवीन GST दर अंमलबजावणी कधीपासून करण्यात आली? मित्रांनो, 24 सप्टेंबर 2025 म्हणजेच मागील 2 महिन्यापूर्वीच नवीन GST दर अंमलबजावणी सुरू झाली, ज्यामुळे बहुतेक वाहनांच्या किमती कमी झालेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, 24 सप्टेंबर 2025. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. प्रश्न आवडले असतील, माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.